नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
नंदुरबारमध्ये भांडी वाटपातील विलंबावरून शिवसेनेचा हस्तक्षेप. कामगार कल्याण मंडळाकडून नंदुरबार शहरात भांडी पेट्यांच्या संच वाटपाला विलंब झाल्याने लाभार्थ्यांमध्ये नाराजी पसरली होती. मंगळवारी मध्यरात्रीपासूनच रांगा लावूनही सकाळी वाटप सुरू न झाल्याने लाभार्थ्यांनी शिवसेना संपर्क प्रमुख तथा विधान परिषद सदस्य आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालयात तक्रारी केल्या. या प्रकाराची माहिती मिळताच शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी तातडीने वितरण स्थळी धाव घेतली. त्यांनी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना या विलंबाबद्दल जाब विचारला आणि तात्काळ भांडी पेट्यांचं वितरण सुरू करण्याची मागणी केली. ॲडव्होकेट रघुवंशी यांच्या हस्तक्षेपानंतर लगेचच लाभार्थ्यांना पेट्यांचे वाटप सुरू करण्यात आले, ज्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला.
तुम्ही वाटा, मला वाटायचं असं नाही, तुम्ही वाटा, तुमच्या हाताने वाटा. साहेब येतील मग साहेबांच्या हाताने वाटा, पण चालू तर करा. 2-2 वाजेपासून जर हे लोक थांबले असतील आणि आपण वाटणार नाही, हे योग्य नाही.
वाटायचं नाही. साहेब रात्री 11 पर्यंत ठिकाणी पोहोचत नाही. झाली अशी घटना. लोकांचे हाल नाही करायचे हो साहेब.
बाकीचे 11 वाजून रात्री
लोकांचे हाल नाही.
ते बाकी सांगताय की यांना येऊ दे, बाकी सांगते त्यांना येऊ दे, मग काय लोक काय.
नमस्कार, माझं नाव आशा पाटील, माझ्या गावाचं नाव बोराळा. आज चंदू भैया आणि राम भैयाच्या वतीने आम्हाला भांडे वाटप होत आहे तिथं. त्यांच्या सहमतीने आम्हाला आज भांडे मिळाले आहेत म्हणून त्यांचे आभारी आहे.
मी सकाळी 5 वाजेपासून आलो होतो. 12 एक वाजले तोपर्यंत आम्हाला भांडे काही भेटत नव्हते. राम भैया, चंदू भैया आले, यांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि यांनी आम्हाला सगळ्यांना भांडे व्यवस्थित वाटप करून दिले. काही लढाई नाही, भानगड नाही, सगळे सुखरूप काम झालं.
चंदू भैया आणि राम बाबू यांच्या खूप खूप म्हणजे धन्यवाद.